हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज आहे गुरुवार आणि आज सकाळपासून इतकं काम लागलं, म्हणजे चाळीची पूजा आहे. जसं मी तुम्हाला मागच्या एक एक दिवसात म्हणजे एक दिवस आड परवा दिवशी मी व्हिडिओ टाकलं होतं, त्याच्यावरती तुम्हाला सांगितलं होतं की पूजा आहे. तर काय होतं की रात्री पताका वगैरे लावले आणि सकाळी पूर्ण चाळ जे आहे तर ती स्वच्छ करून घेतली आम्ही, म्हणजे छान वगैरे करून. तर तुम्हाला दाखवते त्या पताका छान लावले. हे पूर्ण सगळं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर मग मी बाकी सगळी कामं आवरून आरवला आता स्कूलला सोडून आले. आणि काय झालं होतं की आरवचा जो स्कूलचा TIFFIN BOX आहे तर तो मे बी मुलं टाकतात हे करतात, तर ती कडा जी होती त्याची तुटले आणि TIFFIN BOX खराब झाला त्याचा. मग नवीन म्हटलं घ्यायचा घ्यायचा, मग आपण चांगला असला की घ्यायला जात नाही दुसरा, मग तो एक घेतला. आणि ह्यांना पण कसं झालं आहे की आता उन्हाळा सुरू होतोय, तर त्यांचं असं असतं सचिनचं की डब्यातून अजून काहीतरी दे एक्स्ट्रा, चपाती भाजी सोडून वगैरे, कारण ते कधी घेऊन जात ना, ते ऑफिस कॅफेटेरियामध्ये काहीतरी होऊन जायचं. पण आता त्यांचं कसं की दे काहीतरी, मग म्हटलं ठीक आहे. आणि खूप दिवसापासून ते माझ्याकडून म्हणत होते की एक हवा आहे TIFFIN BOX असा आयडियल, तर मग ते पण केलं ना. तर नॉर्मल त्यांचे दोन छोटे छोटे हे असलेले TIFFIN BOX होता, तो तोच ते घेऊन जायचे. म्हटलं त्यांना उद्या सरप्राईजच देऊ त्यांच्या आवडीचा TIFFIN BOX प्रॉपर भरून. मग तो TIFFIN BOX आधी मी क्लीन करते. आता डबे एकदा सुकले की ते व्यवस्थित करून ठेवते. त्यानंतर मला भाज भाज्या पण ज्या आणल्या त्या प्लस फळं वगैरे धुवून ती कशी मी वापरते, म्हणजे काय काय करते ते तर तुम्हाला सांगते. आता जसं तुम्ही बघता की आपल्याला इतकी कामं लागतात, मग कामावर जाणाऱ्या ज्या लेडीज असतात त्यांना तरी डबल ड्युटी करावी लागत असेल. आपल्याला ठीक आहे, आपण घरातून करतोय, पण थोडंफार आपल्याला ते एक सूट आहेच. पण कामावर जाणारे जे आहेत कंटिन्युअसली लोकलचा प्रवास येणं, त्याच्यानंतर घरातली कामं जर कोणी हेल्पर नसेल तर ती आणि गोष्ट वेगळी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची तर खूप हालत होते. आणि मो मेनली पुरुषांची सुद्धा, दोन्ही पण सेमच आहे. अशामध्ये स्वतःकडे लक्ष देणं तर होतच नाही आणि आपलं ट्रॅव्हलिंग आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे स्किनवरती इफेक्ट पडतो, त्याच्यानंतर केसांवरती इफेक्ट पडतो. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मला फायदेशीर ठरलेला आहे Cure Skin. याआधी पण मी खूपदा तुम्हाला सांगते, दोन दोन हजार एकवीसपासून सांगते मेन म्हणजे.
आता जे माझे प्रोडक्ट आधी होते तेच आता आहेत असं नाही, कारण स्किन इम्प्रूव्हमेंट होत आली मेनली स्कार्ससाठी. जसं तुम्हाला माहीत आहे ते थोडे हळूहळू फेड होतात, ते काही लवकर होणारच नाही आहेत, कारण ती एक कंडिशन झाली, म्हणजे एक जखम असल्यासारखे. सो कंटिन्युअसली मी काय करते, आता माझं तर तुम्ही बघितलं किती ट्रॅव्हलिंग झालं, किती काय काय झालं, त्यामध्ये स्ट्रेस होणं ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. आणि एन्व्हायरमेंटल कंडिशननुसार आपल्या आणि प्रॉब्लेम्स होतात ते आणि वेगळे. तर या सगळ्यामध्ये प्रत्येक स्टेपवरती म्हणजे जसं सीझनल चेंजेस होतात तसे सीझनल प्रोडक्टसुद्धा आपले चेंज होत राहतात. उन्हाळ्यामध्ये वेगळे, हिवाळ्यामध्ये वेगळे. तर ह्या सगळ्यामध्ये मला बाहेर कुठे जायची गरज भासत नाही. मी क्युअर स्किनचे माझे डॉक्टर आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करते, माझं मंथली फॉलोअप होतो, चेकअप होतं, इथून मी फोटोज वगैरे पाठवते, म्हणजे स्किनचा कुठला इश्यू असेल तर, हेअरचा असेल तर, आणि त्यावरती मला सजेशन भेटतं. आता तेव्हा जे प्रोडक्ट आहेत ते आता ऑब्व्हियसली माझे चेंज झालेले आहेत, थोडे माइल्ड झालेले आहेत, कारण तेवढे स्किनमध्ये इम्प्रूव्हमेंटसुद्धा झालेली आहे. आता जसं तुम्ही बघताय की Cure Skin तुम्ही जेव्हा ॲप डाउनलोड कराल, आता लिंक तरी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही टायटल क्लिक केलं की ते ओपन होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा डाउनलोड करताना त्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला येतात ना फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तुम्ही डॉक्टरशी चॅट करू शकता, ॲनालिसिस जे तुमचं आहे ते सगळं, तुम्हाला डेली टिप मिळतात. म्हणजे मलासुद्धा डेली एक टिप असते आपल्या हेल्थच्या बाबतीतली, की वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं, पाणी किती प्यायचं, कोणती फळं तुम्ही खायची आहेत सीझनलनुसार, जसं मी आता तुम्हाला दाखवते आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केल्या जातात. आणि घर बसल्या तुम्हाला कुठेही जाऊन अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही आहे, घर बसल्या तुम्ही हे सगळं करू शकता आणि तेही सर्टिफाईड डॉक्टरांच्याकडून. असंही तुम्हाला कोणीही सोल्युशन देणार नाही कुठल्याही गोष्टींचं. सो डिटेल्स सगळे दिलेले. काही मैत्रिणीसुद्धा म्हणजे रिसेंटली मला आलं होतं की धनश्री आम्हाला हेअर लॉस होतोय किंवा हे होतोय. मी म्हटलं की तुम्हाला एक्स्ट्रीम काहीतरी कंडिशन असेल तर तुम्ही नक्कीच डर्मॅटॉलॉजिस्टला दाखवा, आणि त्यांना मीही सजेस्ट केलं होतं. ॲक्च्युली आपलं वय जसं होतं ना तसं आपल्या स्किनमध्ये चेंजेस होत राहतात, त्यामुळे दोन वर्षापूर्वी तुम्हाला जे क्रीम सूट होते तेच तुम्हाला होते असं नाही. सीरम चेंज करावे लागतात, तुम्हाला क्रीम्स चेंज करावे लागतात, सगळ्या गोष्टी ह्या. आणि जेव्हा तुम्ही सर्टिफाईड डॉक्टरकडून याचा सल्ला घेता तेव्हा तुम्हाला त्या फायदेशीर ठरतातच. आता माझी मी जसं माझ्या तिशीमध्ये आहे तर मी काय काय केलं पाहिजेत आपलं ॲक्टिव्ह राहण्यासाठी, कारण खूप सारे हॉर्मोनल चेंजेस आपल्यामध्ये होत राहतात. तर एवढ्या सगळ्यामध्ये काळजी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. जसं मी म्हणते की स्पेशली ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनी तरी नीट लक्ष दिलं पाहिजे, आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर नक्कीच क्युअर स्किनला एकदा तुम्ही भेट देऊ शकता. चौदाशे नव्याण्णवचं किट आहे. जर तुम्ही माझा coupon code house queen three hundred हा यूज केला, जे पहिले शंभर लोक असेल तर त्यांना तीनशे रुपयांचा ऑफ मिळून जाईल. डिटेल्स मी दिलेला आहे, चेकआउट करायला विसरू नका. आणि इथे तुम्ही माझा फोटो पण बघताय की अगोदर आणि नंतर किती फरक झालेला आहे स्किनमध्ये. खूपदा विचारतात, आता बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्या मंथली आपल्या येतात प्रॉब्लेम्स ते काही त्याच्यामुळे तर असतंच सगळ्या गोष्टी, म्हणजे पिंपल्स एखादा आला तर हे वगैरे, पण स्कार्स मेन म्हणजे मला खूप फरक पडलेला आहे स्कार्स फेड होण्यामध्ये. आधी खूप दिसायचे, आता खूप कमी आहेत, त्याच्यामुळे त्यात मला एक फरक पडला, म्हणून मी तुम्हाला दर महिन्याला हे सांगत राहते. सो चला आता मी फळं जी आहेत ती कशी वॉश करते आणि काय मी विचार करते फळं वगैरे आणताना आणि हे आरवला सुद्धा देताना, तर ते मी तुम्हाला सांगते.
आता हा लंच बॉक्स आरवसाठी घेऊन आले आणि त्यानं खूप आधी मला बोलला होता की मम्मी अशा कप्प्यांचा मला हवा आहे. मग म्हटलं ठीक आहे. आणि याच्यासोबत हा एक सिलिकॉनचा स्पून पण भेटलाय, हा असा. मग त्याला पण आज सरप्राईज आहे. तर हे आता क्लीन करून ठेवते अगोदर. आणि ह्यांच्यासाठी मायक्रोवेव्ह सेफवाला घेऊन आले. का त्यांना काचेचा हवा होता. खूप खूप दिवस अगोदर मला बोलले होते की तसा काचेचा हवा आहे. ते आपण इंस्टाग्राम रील्स हे करतो ना, तर आपल्या नवऱ्याने ते बघूच नाही असं मला वाटतं. कारण काही काही बायका इतक्या सुंदर पद्धतीने टिफिन भरतात आणि ते फळं वेगळी, पा चपाती वेगळी, त्यानंतर सलाद वगैरे अशा गोष्टी. मग ते म्हणाले मला पण असं कधीतरी हवं आहे. आपण नेहमी कसं पोळी भाजी वगैरे देतो, तर असं तीन खाण्यांचं मिळालं आहे. हे दोन टिफिनचे आहेत हे बॉक्स, तर हे सेम साईजचे आहेत. बाहेरून प्लास्टिक आहे, आतून स्टील आहे. काचेचं पण होतं, पण म्हटलं आपल्याकडे ते व्यवस्थित घासताना वगैरे काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आणि हा मोठा आहे एक, तर हे पण क्लीन करून ठेवते. सोबत ही पण बॅग आहे, त्यांना मी दुसरी बॅग पण दिले ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा मी काहीतरी म्हणजे टिफिनचे बॉक्स छोटे छोटे आहेत त्यांचे, तर मग ती बॅगमध्ये भरून देताना मोठी बॅग दिली, कारण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही फळं वगैरे असेल तर ते पण ते टाकते. मग ते नेहमी म्हणतात अगं सगळ्यांना गैरसमज होते की एवढा बॅगमधून मी काय भरून घेऊन येईन म्हणून. मग आता हे क्लीन करून ठेवते आणि त्यांना जसं हवं आहे की हा एक्स्ट्रा अजून काय काय पाहिजे म्हणतात तर ते पण देते डब्यातून. चला हे क्लीन करते पटकन आणि मग तुम्हाला भेटते.
कोणतीही फळं आणल्यानंतर सगळ्यात तर आधी मी ती स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर पुसून ठेवते. धुवून जर तशीच ठेवले तर पाण्यामुळे थोडंसं ते खराब होण्याची शक्यता असते. द्राक्ष शक्यतो आणल्यानंतर स्वच्छ एकदा आपलं जे टॅप वॉटर असतं त्यानं धुते आणि त्याच्यानंतर मग जे मीठ आहे त्यानं धुते. तर आता मी काय केलं आहे, जेवढे मी खाणार आहे द्राक्ष तर तेवढे आणि बाकीच्यांच्यासाठी सगळेच मी धुवून घेतलेले आहे द्राक्ष. आणि त्याच्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेते सगळेच, म्हणजे तोडून घेते. त्या हिरव्या द्राक्षांपेक्षा काळी द्राक्ष मला जास्त आवडतात आणि काळ्या द्राक्षांचं महत्त्व जास्त आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये मीठ टाकले, काही काही जण बेकिंग सोडासुद्धा टाकतात द्राक्ष स्वच्छ धुताना. मला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की भाज्या स्वच्छ करताना किंवा फळं स्वच्छ करताना तुम्ही अजून कोणत्या युक्त्या वापरता, अजून तुमच्याकडे काय काय डोक्यात आहे की अशा पद्धतीने सुद्धा स्वच्छ होऊ शकतात. तर ही द्राक्ष मी आता क्लीन करून घेतले आणि परत एकदा म्हणजे मिठाच्या मिठाने धुतल्यानंतर परत एकदा मी ते पूर्ण टॅप वॉटरनं क्लीन करून घेते, म्हणजे द्राक्षांच्या वरती जे काही असेल ते निघून जाईल. शक्यतो मी हीच मेथड वापरते मिठामध्ये भाज्या किंवा फळं वगैरे असेल तर ती क्लीन करण्याची. आता मस्त छान स्वच्छ झालेत. आणि ही न धुतलेली द्राक्ष म्हणजे फक्त टॅप वॉटरने धुतलेली, मिठाने नाही. त्यानंतर ही जी फळं संत्र आणि पियर्स वगैरे आणलेलं आहे तर तेही क्लीन करून ठेवते. तुम्हाला एक गोष्ट सांगू, मला पियर्स हे फळ माहीत नव्हतं. मला मुंबईला जेव्हा मी आले तेव्हा मला कळालं, कारण शक्यतो गावी आम्ही केळी, द्राक्ष, सफरचंद, गावाकडे इतकी अशी मोठी मोठी फळं येत नाहीत कधी, म्हणजे मोठी म्हटल्यानंतर एक्स्ट्रा असलेली, जसं की पियर्स किंवा स्ट्रॉबेरी किंवा असं काही, तर मला ते माहीत नव्हतं अगोदर.
फळं इथेच ठेवते समोरच, कारण का फ्रीजमध्ये फळं ठेवून खाल्ली तर मला वाटत नाही की त्याचा बेनिफिट काहीतरी मिळेल. दोन दिवसामध्येच ती फळं संपवावी, दोन ते तीन दिवसामध्ये जास्तीत जास्त. तर त्या हिशोबाने मी नेहमी आणते, जसं जमेल तसं. चांगली दिसली तर घेऊनच येते. आणि फ्रीजमध्ये आरो वगैरे जास्त शोधायला जात नाही, सचिन शोधायला जात नाही, बाबा पण बघत नाही, त्यामुळे त्यांच्या पुढ्यातच ठेवते, जेणेकरून ते इथल्या इथे घ्यावेत आणि खावेत त्या लोकांनी, कारण मी हातात दिल्याशिवाय त्यांना कळणारच नाही, म्हणून ते करते. सो मला अजून एक टिप द्यायची आहे. आता लग्न सराई येते, तर लग्नामध्ये आपण काय करतो की साड्या चूज तर करतो, साड्या भरजरी आणतो, मग ब्लाऊज कसे शिवायचे हे एक आपल्याला प्रश्न पडतो की आता कोणते पॅटर्न शिवू. तर दोन मी तुम्हाला टिप देते की ब्लाऊज आपण कसे शिवू शकतो. आता इथे माझ्याकडे एक हा एक ब्लाऊज आहे. आता ताईंच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्यांचं ब्लाऊज मी डिझाईन करण्यासाठी दिले होते, तर तेव्हा मला ते सुचलं, म्हटलं तुमच्याशी हे शेअर करावं. आता याचं बॅकनेक बघताय, मी हे कसं करून घेतलंय. ही साडी मला प्रमोशनला आली होती आणि ती मी तुम्हाला दाखवली होती. तर याची मोठी बॉर्डर होती. मी काय केलं की साडी ही जी आहे ती ॲक्च्युअलमध्ये खूप उठून दिसते. ही बॉर्डर पण मी मोठी ठेवली असती ना तर मग ते खूप वेगळं दिसलं असतं, म्हणजे साडी पण मोठी बॉर्डरवाली, ब्लाऊजला पण तसं. म्हणून मी हे ब्लाऊजला ज्या बुट्ट्या आहेत त्या सोडून छोटीशी डिझाईन ही करायला दिली होती. आणि बॅक साईडला म्हटलं साडीमध्ये असा कलर आहे छोटासा, म्हणजे अगदी शेड्स आहेत, तर मी बटन्स जे आहेत ते बॅक साईडला असे ठेवायला सांगून ही डिझाईन अशी करायला लावली होती आणि ही मला फार आवडली. आणि समोरून नॉर्मल आपला जे पानगळा आहे तो ठेवला होता मी. समजा तुमच्याकडे अशा साड्या असतील ज्या पूर्ण साडी पूर्ण भरजरी आहे, म्हणजे बुट्ट्यांनी भरलेली आहे किंवा स्टोन वर्कने भरलेली आहे, खूप सारं वर्क केलेलं आहे, तर शक्यतो ब्लाऊज प्लेन निवडा. ब्लाऊजवरती कोणतंही वर्क करू नका, कारण ब्लाऊज आणि साडी दोन्हीही तुम्ही वर्क केलात ना तर ते खूप असं म्हणजे हेवी वाटतं, बघताना सुद्धा इतकं चांगलं नाही वाटत. पण जेव्हा ब्लाऊज तुम्ही प्लेन ठेवता, छोटीशी बॉर्डर लावलात तरी चालेल, सिम्पल ठेवता आणि साडीवर जरी असते तेव्हा लुक तुमचा उठून दिसतो आणि त्यावरती तुम्ही जी ज्वेलरी घालाल ना तर ती ज्वेलरीसुद्धा कॉम्प्लिमेंट करते. जर समजा एखादं तुमची साडी अशी असेल जी पूर्ण प्लेन आहे आणि तिला फक्त काठ आहेत, वरून आणि खालून काठ आहेत, तर त्यावरती ब्लाऊज भरजरी घ्या, म्हणजे ब्लाऊजवरती वर्क करा, डिझाईन करा ब्लाऊजवरती जशी शू सूट होईल तशी, आणि त्यानंतर ते घाला तर तो लुक एकमेकांना खूप कॉम्प्लिमेंट देतो. त्यामुळे जेव्हा ब्लाऊज साधा असेल तेव्हा साडी भरजरी असेल तर ब्लाऊज साधा ठेवा, आणि जेव्हा साडी एकदम सिम्पल असेल तेव्हा ब्लाऊज भरजरी ठेवा. खूप सारे बघितलं असेल की ब्लाऊज खूप एक एकदा हेवी असतो आणि साडी एकदम सिम्पल असते आणि लुक काय उठून दिसतं. तर म्हटलं ह्या दोन टिप तुमच्याशी शेअर कराव्यात, ज्या मी सुद्धा स्वतःच्या लाईफमध्ये म्हणजे जेव्हा एखादी साडीचा ब्लाऊज शिवायला देते तर तेव्हा ते इम्प्लिमेंट करते, म्हणून म्हटलं ही तुमच्याशी शेअर करू.
सो ह्या दोन गोष्टी करायच्या होत्या. आता मी काय करते, थोडंसं बाकीचं काम आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मला तयार करायचं आहे. आता हे एक तुमच्याशी शेअर कर, मी शॉर्ट व्हिडिओ कसे करते. मला कालच्या कमेंट सेक्शनमध्ये होतं की तू कसं शूट करतेस ते सांग, तर मी आज तुम्हाला दाखवते मी शॉर्ट व्हिडिओ कसे शे शूट करते. आता मला एक ब्रँड आहे बी ब्लंट म्हणून, ज्याचे हेअर केअर प्रॉडक्ट्स आहेत. तर त्यांचं जे केस आपण जेव्हा हे करतो, काय म्हणतात त्याला, आपण क हेअर स्टाईल करतो, तर स्टाईल करण्याच्या आधी आपण हीट प्रोडक्ट जे आहे, स्टायलिंग प्रोडक्ट, स्टायलिंग अप्लायन्सेस, तर ते वापरतो. तर ते करताना कसं खूप सारं डॅमेजसुद्धा होतं केसांना, तर त्याच्यासाठी त्यांनी मला ते पाठवलेलं आहे. आणि मी ह्या अगोदर मला वाटतं घराचा जेव्हा व्हिडिओ दिला होता तर त्याच्यामध्ये दाखवलं होतं. तर ते मी माझ्या मैत्रिणीची मदत घेणार आहे स्टायलिंग करताना, आणि तो शॉर्ट व्हिडिओ मला तयार करायचा आहे. तर ते मी दाखवते तुम्हाला की कसं तयार करते मी व्हिडिओ आणि शूट कसा करते. आणि त्याच्यानंतर मग शॉर्ट व्हिडिओ आपण जर कोणी नवीन असतील, ज्या बघत असेल की शॉर्ट व्हिडिओ आपण कसे तयार करावेत, तर ते तुम्हाला कळेल. आणि खूप असं वाटतं की एक मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ आहे तर तो खूप असा पटपट पटपट पट हे केला असेल, तर तसं नसतं, ते खूप सारा वेळ त्याच्यासाठी जातो. तर ते चार वाजता जाणार आहे मी सोनूकडे, तिच्याच पार्लरमध्ये, तर तिथे मी शेअर करेन.
आरव, आवाज करू नकोस. आता मी जसं मगाशी म्हटलं की मी सगळे पार्ट शूट करून घेतलेत आणि हे जवळजवळ तीन मिनटं चौतीस सेकंड सेकंडच्या आसपास आहे आणि मला हे एक मिनटाच्या आतमध्ये किंवा
एक मिनटं थांब. तो हात लय काळा काळा दिसत.
वाटतं ना,
चला. हां.
तर मग हा जो व्हिडिओ आहे शॉर्ट व्हिडिओ, तर हा व्हिडिओ तीन मिनटं चौतीस सेकंडचा झाला आहे आणि हा मला करायचा एक मिनिट किंवा त्याच्यापेक्षा कमी. तर आता इथे बघताय की इथे मी सगळे जे व्हिडिओ आहेत ते इनशॉर्टमध्ये घेतलेले आहेत पूर्ण. आता हे तर मला काय करायचं आहे, यातला एक व्हिडिओ जो आहे तो त्याचं जे सिंक आहे ते मागे पुढे झाले. तर आता हा जो पार्ट आहे इथे तुम्हाला हे जोडलेले पार्ट दिसतात, तर याच्यावरती क्लिक करून हा पार्ट मी सेकंड याला घेणार किंवा थर्ड याला असं करून, कारण हे दोन व्हिडिओ मला अगोदर हवेत. त्यानंतर मग परत आपण असं बॅक येऊ शकतो. आता मी पहिल्यापासून तुम्हाला व्हिडिओ दाखवते, मला जसं जमतं तसं मी तुम्हाला दाखवते, मी कुठली प्रो नाही आहे, फक्त रिक्वेस्ट आहे. त्याच्यावरून असेच व्हिडिओ तुम्ही शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ पण करू शकता. आता इथे बघताय हा पहिला पार्ट आहे, तर यामध्ये आवाज आहे, तर हा आवाज मला घालवायचा आहे, तर याच्यावरती मी क्लिक करून व्हॉल्यूमचं जे बटन आहे त्यावरती क्लिक करून हे व्हॉल्यूम पूर्ण कमी करेल. त्यानंतर इथे ओके. त्यानंतर अजून इथे मला आता हा जो पार्ट आहे हा पूर्ण नको आहे, तर मग मी काय करते, आता हा पार्ट इथून मी केस धुतलेत असं हे इथपर्यंत दाखवलं की केस मी सुकवते, आणि त्याच्यानंतर इथे जे स्प्लिट आहे त्याच्यावरती करून मी आता
कट करते हा भाग. मग त्याच्यानंतर इथे ट्रान्झिशन आहे, तर त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे खूप सारे ऑप्शन्स मिळतात. तर त्यानंतर मी यातला ऑप्शन जो आहे हा हा घेते, हा नॅचरल वाटतो त्याच्यासाठी. तर स्टार्ट केल्यानंतर हा एवढा भाग, त्यानंतर मी आता असं दाखवते. आता हा परत एकदा मी शूट केला होता भाग, तर यातला मी हा भाग कट करते आणि पहिलं वालं जे आहे ते कट करते, डिलीट. सो असं होणार ते. आता मी असं विचार करताना दाखवते की मला आता काय स्टाईल करायची आहे. मग हा पण मी व्हॉइस आहे तो कमी करणार प्रत्येक यामधला. त्यानंतर हा अननेसेसरी एवढासा छोटा भाग आहे तर तोही मी डिलीट करते. आता इथे मला एक एक्सपेरिमेंट दाखवायचा आहे, तर तो असा आहे. याचा परत आवाज कमी करते की हा जो स्प्रे आहे मला, तर तो मला इयरबड्स इयरबड्सवरती स्प्रे करायचा आणि त्याची टेस्ट दाखवायची की ते जळते की हीट प्रोटेक्टंट स्प्रे आहे की नाही. तर हा भाग एक्स्ट्राचा शूट झाला तो मी डिलीट करते. सो परत बॅक घेते. आता मी याच्यावरती इयरबड्सवरती हे स्प्रे केले, पण कॅमेरामध्ये ते नीट दिसत नाही आहे म्हणून मी परत कॅमेऱ्याच्या साईडला घेतले, पण हे कॅमेऱ्याच्या अगदीच कोपऱ्यामध्ये चालले हे मला नंतर कळालं. त्यानंतर मी परत मधोमध घेतलेलं आहे. सो हा भाग मला घ्यायचा आहे, तर मग मी इथे कट करून पहिला भाग पूर्ण डिलीट करेल आणि फक्त इथे स्प्रे करताना, पण स्प्रे करताना पण टायमिंग जास्त घेते, त्याच्यामुळे मग मी थोडंसं असं पुढे घेईन. इथून आपण डिरेक्टली कट करायच्याऐवजी हे असं किंवा असं सुद्धा करू शकतो. हे स्प्रे केलं बास. त्याच्यानंतर आता लायटरने ही टेस्ट दाखवायची आहे, तर मग आता इथून मी परत ट्रान्झिशन घेते. लायटरने ट्रेस टेस्ट दाखवताना हे बघा, हे इथे जळलेला पार्ट नाही आहे. त्यानंतर त्याचा बॅक साईडचा पार्ट मी परत दाखवते की हा जळलेला आहे, लगेच पेट घेतो. पण हा पार्ट पहिला जो होता तो जास्त हे आला नाही, त्याच्यामुळे मग मी काय करणार आहे की जळलेला पार्ट जो आहे तो आधी घेते लायटरने, त्यानंतर इथे हा पार्ट दाखवते. तोच आता सेकंड भाग नाही जळलेला आहे ते दाखवणार आहे कसं, कारण इथे ऑलरेडी मी मगाशी तुम्हाला हा पार्ट पेटवताना दाखवला होता. मग मला हे पुढे कसं घ्यायचं आहे की हा जो इकडे म्हणजे स्टार्टिंग कसं दाखवणार, स्प्रे केलेला आहे, त्यानंतर हा भाग याच्यावरती करते मी, मग हा भाग सुद्धा मागे जाणार.
हा स्प्रे केलेला, त्यानंतर हा स्प्रे केलेला भाग आहे. त्यानंतर त्याच्यावरती लायटर पेटवते मी, तर ते कुठेही त्याला ब्लॅक हे झालेलं नाही आहे. मग त्याच्यानंतर दुसरा भाग जो आहे तो इथे अटॅच होतोय, जसं की ब्लॅक. त्याच्यानंतर मग मी ही झालं तेवीस सेकंडमध्ये, पण तेवीस सेकंडपेक्षा सुद्धा मला कमी करायचं तर इथे मी टाईम कमी करू शकते. जसं हा स्प्रे केल्यानंतरचा हा भाग मी दाखवला आहे, त्यानंतर परत पुढे घेऊन मी म्हणजे असं येईल एवढाच भाग. हां, हा पण डिलीट करून परत मी इथे ट्रान्झिशन करू शकते. आता कुणाकुणाला समजते एवढं काय माहीत. त्यानंतर हा दुसरा दुसरी साईड, त्यानंतर परत इथे आवाज मला कमी करावा लागेल.
आता इथे मी जसं जमेल तसं काही टूल्स तुम्हाला यूज करून दाखवलेत किंवा कसं हे करतं. इनशॉट हे ॲप आहे, ॲपमध्ये तुम्ही छोटासा कोणताही व्हिडिओज वगैरे इन्सर्ट करून प्रॅक्टिस करू शकता. आता मला जेवढं जमेल तेवढं तुम्हाला सांगता आलेलं आहे आणि अशाच प्रकारे मी सांगू शकते, कारण एवढी काय मी असं टीचिंगमध्ये किंवा हे टेक्निकल गोष्टी सांगण्यामध्ये हे नाही, कारण मी पण सुद्धा असं बघून बघून शिकले होते. खूप सोपं जातं जेव्हा तुम्ही तीन चार व्हिडिओ एकत्र करून घ्या इनशॉटमध्ये आणि अशा प्रकारे हे सगळे टूल्स एकदा वापरा असंच तुम्ही व्हिडिओ तयार करताना, त्याच्यानंतर तुम्हाला समजते की टोन कोणते टूल्स काय काम करतात आणि हे खूप सोपं जातं. हे फ्रीमध्ये टूल्स अवेलेबल होतं, तुम्हाला कोणतेही पे पैसे वगैरे पे करायची इथं ह्या ॲपसाठी पण गरज नाही आहे. पण एक्स्ट्रा फीचर्स हवे असतील तर तुम्हाला नक्कीच ते पे करावे लागतात. मी एक्स्ट्रा फीचर्स असलेले घेतलेले आहे. माझ्या पद्धतीनं जसं होईल तसं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ नंतर अपलोड होईल, तुम्ही बघायला विसरू नका.
हा सोफा तसा पाहिजे, असं ताट बसायला पाहिजे माणसाने.
कसा आराम करायसाठी सोफा आणलाय. बरं, आरव आणि आरवचे पप्पा, तुम्हाला TIFFIN BOX आवडला?
हम्म.
मग आता पोटभर खाल्लं जाणार पहिल्यासारखंच.
मी आता पण पोटभरच खातोय.
हम्म,
जेवणाला मारत अं, पोटाला मारत नाही.
पोटाला मारत नाही. ओके, चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट देखील करा आणि तुमचं प्रेम हे असंच राहू द्या. Bye bye.
हां, बाय.